तर नमस्कार मित्रांनो, आज मी सुट्टी काढली कारण का तर एक मोठा बाजार भरला आमच्या गावात अजून एक नवीन. आणि ते बायको चल बाजारला, चल बाजारला, चल चल.
चलो, आम्ही तर तयार आहे.
बाजारला जायचं आहे. तयार म्हणजे काय? तयार होऊन बाजारात जाते ती काय? पिशवी पिशवी घे की.
घेते की.
आणि बाजार का कुठं भरलाय तुला माहित आहे का? बुधवार बाजार नाही भरला ही.
मग कुठं?
ही लहान मुलांच्या म्हणजे शाळेत 5वी ते 10वी शाळा, 12वीपर्यंत शाळा, इंग्लिश स्कूल आहे. मग तिथं शाळेत बाजार भरला आणि त्या पोरांना आणवयासाठी तिथं भरला आहे. मग त्या बाजारचं नाव आहे आनंदी बाजार. तर तुला त्या बाजार दाखवतो. हे बाजार आनंदी बाजार.
आनंदी बाजार?
तुला बाकीचा बाजार सगळं बघितलं असतील थोडं थोडं किरकोळ, पण हे आनंदी बाजार वेगळाच आहे. लहान मुलांचा किलबिलाट कालवा असं काय वरडून एक तसं तुला दाखवतो, चल.
चला मग.
हा हाय बघा आनंदी बाजार, जनता विद्यालय मळवलीवर. हे असं इथं सुरुवात इथं केले, छान गेट केले. तर असं बघूया आता असा बाजार आहे. असं बाजार असं मस्त. मिरच्या मिरच्या घ्या मिरच्या. हे काय आणलंय काय तिळ आला आला, होय, बारके पोर असे सगळे बाजार काय बसले ते सगळं. जोरात वरडा, जोरात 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 वरडायचं. अरे पोरा, मिरच्या तिकडा द्या, गोडाय द्या. खरं सांग. ए मग वरड वरडा असं जोरात जरा. मिरच्या घ्या मिरच्या, असं जोरात जोरात. हा. असा आहे बघा जरा गावचा बाजार जोरात. लिंब कशी आहे ती? लिंबाला कशी आहे ती? 10ला 10. आला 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 आला. होय, 3 दिवस ला. फ्रीज नाही, फ्रीज नाही आमच्यात बरं का. बर बर बर, आलो माघारी जरा बघूया पुढं. ए याला बोरं घरचे आणली ते, कसे आणली ते? घरचे ते. मग नेऊ का तशीच? ए ला कर लागा. ए तशीच नाही, दे दे पिशवीत चल. ए लागले महागाय तिला काय. तर बघूया जरा काय काय इकडं विषय काय बघूया अजून थोडासा. बाजार असा ताजा ताजा बाजार भरलाय जोरात टोपले. मग काय?
आमचा फोटो काढायला आमच्या दोघा जरा तसं.
हे पण पोरगा आले आणि पैसे आणले त्या बाजारला. होय, खरं सांग, 20च आणले रे. लागा बापाने 20च रुपये दिले खरेदी. तिकडं मला ती खायला बिस्किट ते देत नाही आता. इकडं बी सगळं तरकारी ताजं ताजं. आणि बायको काय नाही, नुसती हिंडती पिशवी घेऊन, काय घ्याय नाही घ्याय ना, माझ्या मागे हिंडते. खाया जाळीला काय करायचंय? नुसतं खाती काय तू? तुला खायचं पडलं इथं घे की माळवं काय घ्यायचं ते. हा, पण नुसतं माझ्याच मागे हिंडते हा.
मला सांगताय का घ्यायला?
तुला पैसे देऊ का खर्चाला? बरं थांबा. अहो, पोरीने कोथिंबीर आणली बैल या केवढ्या एवढ्या बारक्या. केवढ्याला लावली आहे? 10ला 3. अरे हसते हसते बाई बारकी आहे का? 10ला 3 आहे का?
कोथमीर किती लागा? अगो बाई, पुरी हसायलाच लागली.
हसायला लागले, घे नाही तर का काय?
मी बसलो तुमच्या जागेवर इथं.
10ला 3, 10ला 3. कोथिंबीर आणली ह्यांनी. 10ला 2 देताय का? हा, 10ला 2 देताय. मग घे घे.
मग द्या मग, चला मग आम्हाला.
बाया पुरीनी बरं का, बारक्या द्या पण उशीर आहे त्या. 10ला दोन दिलेले आहे पीस बाजारात बरं का. कोथमीर दोन मोठ्या पेंड्या द्या बरं का. दोन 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 नाही ते दोन. 10ला दोन, 10ला. काहीच बोल नाही लागा. इकडं सगळं बाजारात कुरकुर सुद्धा आलं इकडं आज. घ्या घ्या, वरडके जरा जोरात नुसता.
हो मिस.
ए यार वरडा घे, काहीच म्हणा नाही तुम्ही. हा होय, काहीच म्हणा नाही. कसंही काहीच ती वडा बिस्किट 10ला चार, 10ला चार म्हण की. 10ला चार बिस्किट म्हण. मग कितीला आहे सांग की, कितीला बिस्किट? सगळे पाच पाच वाली आणली ती का?
पाच पाच वाली जाईल की.
दोन दे, दोन दे, दोन दे, पाच पाच वाले दोन दे. कांद्याचा ढिगारा आले ते बरं का, किलोनं जायचं इथं. 5 रुपयाला, 2 रुपयाला आहे सांगा. हा इथं 10 रुपयाला अनलिमिटेड भेळ आहे, किती पण खावा. हा मला मग इथंच पोट भरून खाऊया काय. 10 रुपयाला अनलिमिटेड आहे. पावशेर आहे का? लागा लागा मग जोरात आहे बघा इकडं. इथंच आता भेळ खाऊया. टाकलंय भरपूर त्याच्यात बरं का. मस्तपैकी असं तोंडाला पाणी सुटते अशी भेळ आहे. भेळ हा
राहू द्या, मीच खाते आता.
आमच्या तोंडातनं पाणी गाळायचं तोरी खाऊन टाकायचं सगळे भेळ. लय हावरे ती भेळला भाज्याला खायला. हा
छान आहे.
छान आहे ना? हा त्यातनंच पोरं शिकते ते काय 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 नवीन. हा मस्त आहे ना? चला भेळ खाऊ.
ए, तू काय खाल्लं का नाही?
पोट भरलं का?
एवढ्यानं भरतं वय.
मग काय अजून खायचं आहे का?
अजून लय आहे पुढं.
तेच की. अरे बिर्याणी आता इथं बसून खायला अनलिमिटेड आहे का?
20 ला बघा.
हा
एक.
पाणीपुरी आहे बरं का. बायको तोंडा सुटलंय पाणी आणि पाणीपुरी एक नंबर केली आहे. आणि इथं 10 रुपयाला अनलिमिटेड आहे बघा. आहे का नाही? ए हसले नाही मग बहुतेक नाही मग नको लागा खायला नाही म्हणते ते. बरं घ्या, चला घ्या, बायकोला खाऊ द्या, मी आता नाही खात, पाणी सुटलंय.
खाल्ली की आता बिर्याणीची प्लेट एक.
हां बाजरी भाकरी सुद्धा आले त्या, लोणचं, चटणी, दही, तेल लावून बनवले.
तीळ लावून बनवलं ते बघा.
अजून सक्रा द्यायचे सुद्धा मिळलंय बघा बाजारात. कसं आहे चव?
सगळं आहे.
काय घ्यायचं आहे 100 आणले.
इकडे भेळच आहे पाणी. तर मसाला दूध सुद्धा आणलंय, 5 रुपयात मसाला दूध आहे बा.
खाऊ गल्लीचा आस्वाद घ्यावा.
5 रुपयात मसाला दूध आणलंय यानं.
निघतंय का नाही रे तुला?
निघतंय ना जरा बारका आहे, शिकला हळूहळू.
बरेच.
आपल्याकडे नेहमी नसणारे
एवढं स्वस्त मिळतंय दूध सुद्धा बघा गावाकडं. हा होय, घरचं आणलंय का दूध तो?
माझ्याकडं पनीर
बर, लावा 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 मग भारी आहे बरं काही.
किती होतायचं?
5 रुपयाला मसाला दूध आहे, पण असं एक नंबर आहे. तुम्हाला कुठून कळणार नाही का, इकडं बाजारात आला असं कळलं असतं. एक नंबर आहे. हा, एक नंबर आहे ना चव.
लय भारी. बारकी बारकी पोरं बघा येऊन विकायला बसले ती.
तर दुसरं काय खाण्यापेक्षा केमिकल स्प्राईट हे असलं पिण्यापेक्षा हे मसाला दूध प्यायला चांगलं आहे आणि 5 रुपयात आहे, आहे का नाही?
5 रुपये.
हां, मस्त आहे, एक नंबर आहे. दूध पेले पेले किती पैसे द्यायचे रे? दोन घेतले, दोन.
10 रुपये.
5 आणि 5 10 रुपये झालं, आहे का नाही? हां, शिकतोय अजून. अजून डेरिंग आहे त्याच्यात बघा करायची. असा बसला हे कधी.
द्या की 10 रुपये.
आप्पे चटणी 10 रुपयात आहे. इकडं पाणीपुरी आहे. पाणीपुरी आता लय खाल्ली आहे, पोट भरले.
आता खावा पोरी नका.
हे ह्यांच्याकडे एक पाणीपुरी खाय. ह्यांच्याकडे फ्री आहे बघ, ह्यांच्याकडे फ्री आहे. <laughs> हे ऐकला, हे नाही परवडत बरं. अनलिमिटेड आहे का सांगा?
लहान मुलांचं आहे.
<laughs> बरं बरं, घ्या खाऊन बघा. हा घे की. इकडं 5 रुपयाला काय खजा आहे वाटतं. हां, इथं अनलिमिटेड नाही, ह्यांना काय नको म्हणाय, नाहीतर आपल्याला घरी लावतील. हां, शेंगदाणा चक्की पोहे 10 रुपयात आहे इथं. अरे आवाज दे की सगळं घ्या घ्या म्हणून. 5 रुपयाला सगळंच आवाज द्यायचा, घ्या घ्या म्हणून, काय ठेवायचं नाही. आनंद बाजार झालेला आहे, बाजार आनंद लुटलाय. पैसे किती गेले माहीत आहे का?
किती गेलं?
पैसे किती गेलं?
किती गेलं?
हा, तुझ्या खाण्यालाच पैसे जास्त गेले ते सगळ्यात जास्त.
आणलं होतं आणलं होतं 60 रुपये.
हा, त्यातलंच पैसे जे खायलाच पैसे गेले, पिशवी मोकळीच आहे याच्यात.
आणि त्यातलं पण म्हणते ते अजून
कोथिंबीरच नुसती घेतली आहे. गेलं भाज्यावर आणि त्या पाणीपुरीवर आणि बिर्याणी काय.
शाळेत येऊन खायचं नाही तर काय?
हा, तर चला मग, झाला बाजार, आनंद घेतलाय, मस्त वाटलं. तर चला, टाटा बाय बाय.